सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण चालू आहे श्री स्वामींच्या दर्शनाला आणि घ्या सगळ्यांनी स्वामींचं दर्शन. हे पहा, खूप मस्त असं दुपारचं आपलं स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं ज्यावेळी आपण स्वामींच्या मठात दर्शन घेतो तेव्हा. आणि त्यांच्याकडं पाहूनच आपल्या मनाला एकदम शांती वाटते. जे काय मनातलं असेल ना नक्की स्वामी दूर करतात आणि आपले प्रत्येक प्रसंगाला स्वामीच धावून येतात ज्यावेळेला आपल्यावरती कोणता प्रसंग असेल तेव्हा. पहा, आम्ही जातो, पहा किती प्रसन्न असं वातावरण आहे. आणि थोडा वेळ आम्ही नंतर सगळं आवरल्यानंतर स्वामींचं दर्शन झाल्यावरती थोडा वेळ तिथे बसून आता इथे गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू आहे, होणार आहे, तर त्याचं आपल्याला इथे नाव नोंदणी द्यायची आहे. आणि थोडा वेळ बघा किती बाहेरचं मस्त असं दृश्य भारी वाटतं ना, सगळीकडे झाडी वगैरे आहे आणि मस्त हिरवंगार असं मठाच्या बाहेरील. इथे थोडा वेळ बसल्यानंतर मस्त असं शांत वाटतं. मग मुलांचंही चाललं होतं थोडा वेळ बसायचं आणि <coughs> किती मस्त वाटतं ना. आता आम्ही चाललो घरी. तर बाहेर पण पहा किती मस्त असं आणि साफसफाई स्वच्छ एकदम असतं बाहेर मठाच्या साईडनी पण. किती झाड आहे, केवढा मोठा प्रशस्त अशी जागा आहे तिथे बघा ना फिरण्यासाठी पण. आणि जवळ आहे, आम्ही जातो प्रत्येक टायमाला, जात नाही सर, सारखं जातो. पण आज गेलो होतो आम्ही दुपारची, त्यामुळं हे बाहेरचं वातावरण छान असं आम्हाला काढता आलं व्हिडिओमध्ये. नाहीतर आम्ही जातो तर संध्याकाळी सातच्या पुढे किंवा रात्रीच्या नऊ वाजता. तर आज लवकर गेले म्हणून म्हटले बाहेरचा पण व्हिडिओ करावा मस्त असा. आणि इथे आहे फिरण्यासाठी छान अशी जागा आहे. हे बघा किती मस्त असं मन मोकळं आहे. आणि आहे खाली धायरेश्वर मंदिर, म्हणजे महादेवाचे मंदिर आहे इथे. आणि स्वामींचं मठ पण तिथेच आहे. तर हे पहा, स्वामींचं मठ वरती आहे आणि हे मंदिर इथे खाली आहे. असं एवढं पूर्ण जागा त्या मंदिरांचीच आहे. तर खूप असे मोकळं आहे आणि मस्त वाटतं गेल्यानंतर आपल्याला छान वाटतं. बघा किती मस्त असं मोकळं. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.